संवाद मुंबईत साधण्याचं कारण काय असा एखादाच प्रश्न आपल्याला पडला असेल, परंतु अनेक वर्ष विदर्भामध्ये नागपूरला अधिवेशन होतं आणि ते अधिवेशन झालं की मुंबईतही अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं, परंतु या अधिवेशनात झालं काय हा प्रश्न बऱ्याचशा वेळेला विदर्भातली जनता आणि महाराष्ट्रातल्या जनतेलासुद्धा पडलेला असतो. तर त्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचा लेखाजोखा आपल्यासमोर मांडण्याच्या दृष्टिकोनातून हा पत्रकारांशी संवाद आयोजित केलेला आहे. आणि राजकीय परिस्थितीत पाहिलं तर शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जे कार्य झालं विदर्भामध्ये खास करून याच्याबद्दल आज मी आपल्याशी बोलते आहे आणि मला आशा आहे की आपल्यामार्फत विदर्भ आणि महाराष्ट्रातल्या जनतेसमोर यातले जे सकारात्मक किंवा हिताचे मुद्दे आहेत किंवा ज्याच्यावरती प्रगती चालू आहे या मुद्द्यांवरती लोकांच्यापर्यंत माहिती पोचवायला उपयोग होऊ शकेल. महाराष्ट्राचं नवी ख नवीन खनिज धोरण हे अंतिम टप्प्यात आहे आणि त्याचा विदर्भाला मोठा लाभ होणार आहे. ही सगळ्यात लेखी प्रेस नोट आपल्यालाही देणार आहे. सुरजागड येथे चौदा हजार कोटी आणि पाच हजार कोटींचे दोन नवीन प्रकल्प आणि स्टील प्लांटही उभारणार आहे, ज्याच्यातून दहा हजार लोकांना रोजगार मिळणार आहे. हा आचारसंहिता सुरू होण्याच्या आधीच झालेले हे निर्णय आहेत. चंद्रपूर जिल्ह्यात भद्रावती येथे कोळसा खनिजावर आधारित कोल गॅसिफिकेशनद्वारे हायड्रोजन आणि युरिया निर्मितीचा वीस हजार कोटीचा प्रकल्प देखील संपूर्णपणे कार्याधीन होण्याची प्रक्रिया चालू आहे आणि त्यातूनही दहा हजार रोजगार अपेक्षित आहे. ऊर्जेच्या संदर्भात विदर्भात अकरा जिल्ह्यात दोन हजार पाचशे सतरा मेगावॉट एन डब्ल्यू पावन ऊर्जा प्रकल्प उभारणीस वाव आहे आणि समृद्धी महामार्गामुळे विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र अशी तीन टुरिझमची सर्किट ज्या होतील तर त्या सर्किट्सना चालना देण्याबरोबर या उद्योगांना देखील वाव मिळणार आहे. त्यामुळे समृद्धी महामार्गाचा फायदा हा प्रवाशांना तर आहेच, पण त्याचबरोबर उद्योगाभिमुख रोज संपूर्णपणे धोरण व्हावं या दृष्टिकोनातून हे काम झालेलं आहे. अमरावती येथे P M Mitra textile park उभारण्यात आलं आहे आणि वस्त्रोद्योग धोरण जे केलं सरकारने त्याच्यातसुद्धा विदर्भाचा एक झोन आहे. नागपूरमध्ये सर्क्युलर इकॉनॉमी पार्कची निर्मिती ग्रीन बॉन्डच्या बॉन्डच्या माध्यमातून पाच हजार कोटीचा निधी उभारायची प्रकल्प चालू आहे. आपल्याला कल्पना आहे की गेले काही वर्ष शेतकऱ्यांच्या आत्महत्या विदर्भामध्ये होत आहेत आणि या आत्महत्या थांबण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा होता तो म्हणजे शेतीमालाला भाव मिळण्याच्या संदर्भातले मुद्दे होते आणि म्हणून विदर्भ आणि मराठवाड्यात कापूस आणि सोयाबीनसाठी मूल्य साखळ्या म्हणजे जिथे योग्य प्रकारचा भाव मिळेल अशा ठिकाणचं उत्पादन त्याची वाहतुकीची व्यवस्था करून मार्केटपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून नियोजन चाललेलं आहे. त्याचबरोबर धानाला दुप्पट बोनस जाहीर केलेला आहे सरकारने. आपल्याला कल्पना आहे की हिवाळी अधिवेशनाच्या मध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये हा बोनस जाहीर करण्यात आला होता आणि त्यामुळे शेतकऱ्यांना चौदाशे कोटी रुपये त्यातून प्राप्त होणार आहेत. संत्रा उत्पादकांसाठी संत्रा इस्टेट रोगमुक्त आणि दर्जेदार संत्र्याचं उत्पादन घेण्यात यावं या दृष्टिकोनातून आपले प्रयत्न चाललेले आहेत. आणि जे संत्री निर्यात होतात, बांगलादेशसुद्धा त्याचा एक ग्राहक आहे, तर आयात शुल्काच्या पन्नास टक्के रक्कम म्हणून अनुदान आणि एकशे एकोणसत्तर कोटी साठ लाख एवढा निधी दिलेला आहे. याखेरीज पवनार वर्धा ते पात्रादेवी सिंधुदुर्ग महाराष्ट्र शक्तिपीठ महामार्ग हे काम चालू आहे, ते शहाऐंशी हजार तीनशे कोटीचं आहे. नागपूर मेट्रो रेलचा पहिला टप्पा सुरू आहे, दुसऱ्या टप्प्याला मान्यता मिळालेली आहे. आणि समृद्धी महामार्गाचा अखेरचा टप्पा सुरू होऊन गडचिरोलीपर्यंत मार्ग वाढवणार आहे. सिंचनाच्या मध्ये अनुशेषाच्या प्रश्नावर अनेक वर्ष आपण पाहिलं की अधिवेशनामध्ये फार मोठा वादविवाद होत असतो आणि शेतकऱ्यांची अपेक्षा असते की सिंचनाचा अनुशेष मिळाला पाहिजे, जेणेकरून विकासाच्यासाठी जे जिल्हे तालुके मागासलेले आहेत त्यांच्यासाठी पावलं उचलली जावी. आणि ह्या अनुशेषाच्या प्रश्नावर अनेक वेळेला विरोधी पक्षांनीसुद्धा आंदोलनं केलेली आहेत. तर इथे मी आपल्याला सांगेन की वाशिम तालुक्यात पेनगंगा नदी नदीवर अकरा बॅरेजेस बांधण्यात आलेली आहेत. सिंचनाचा अनुशेष दूर करण्यासाठी ही पावलं उचलण्यात आली आहे. आणि जिगाव प्रकल्पाला गती प्रकल्पासाठी त्र्याऐंशी हजार ते सेहेचाळीस सहाशे सेहेचाळीस कोटी खर्च येणार आहे. आणि अमरावतीतील शंभर प्रकल्पांचे सुधारित नियोजन केले आहे. या प्रकल्पांना सहा हजार सातशे सत्याहत्तर कोटी खर्च अपेक्षित करून दोन हजार तेवीसचा अर्थसंकल्प आपण सर्वांनी ऐकलेला आहे, त्याच्यामध्ये दोन हजार एकशे ब्याण्णव कोटीची तरतूद आहे. गोसी खुर्द प्रकल्प मी इथे उल्लेख करीन मुद्दामून की अगदी जवळजवळ बावीस ते तेवीस वर्ष याबद्दल आपण या प्रकल्पाबद्दल ऐकतोय. आणि आम्हाला आठवतं की आम्ही अनेक वेळेला विदर्भात गेलो तर त्याला रामटेकला पोटनिवडणूक झाली होती दोन हजार सहा सातच्या सुमाराला, त्यावेळेपासून गोसी खर्द खुर्द प्रकल्प पूर्ण करण्याची आश्वासनं काँग्रेस पक्ष देत होता, परंतु या गोसी खुर्द प्रकल्प अजूनही पूर्ण झालेला नाही आहे. त्याच्यासाठी अजूनही परत तरतूद करून तो आता आमच्या कारकिर्दीमध्ये पूर्ण होईल असं चित्र आहे. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब चंद्रपूरला येत आहेत आणि नंतर रामटेकलाही त्यांची सभा होणार आहे. तर सातत्याने नरेंद्रजी मोदी साहेब, नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस आणि स्वतः एकनाथजी शिंदे यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये अनेक वेळेला दौरे केलेले आहेत आणि लोकांच्या प्रश्नांना त्यांनी वाचा फोडलेली आहे. आणि त्याच्यावरती एन डी आर एफचा निधी, विशेषतः वादळं, गारपीट याच्यामुळे जे शेतकऱ्याचे नुकसानी होते ते वाढवण्याचं कामसुद्धा एकनाथजी शिंदे यांनी केलेलं आहे. गोसीखुर्द राष्ट्रीय प्रकल्पास गेल्या वर्षी पंधराशे कोटी, जून दोन हजार चोवीसपर्यंत प्रकल्प पूर्ण त्याचा करण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि विदर्भ आणि मराठवाड्यात बळीराजा जलसंजीवनी योजना राबवली जाते, त्यात एक्क्याण्णव प्रकल्पांचा समावेश आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेमध्ये दहा प्रकल्प पूर्ण झाले असून उर्वरित सतरा प्रकल्प जून दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करत आहोत. संपूर्ण विदर्भामध्ये अनेक अशी स्थानं आहेत की ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातले आणि भारतातले आणि काही ठिकाणी तर जगातले पर्यटक येतात. आणि त्याच्यामध्ये सिंदखेड राजा इथे राजमाता जिजाऊ यांचं जन्मस्थळ याच्यासाठी सुद्धा विकास निधी सरकारने दिलेला आहे. लोणार सरोवर हे पर्यटनाच्या बरोबर एक संपूर्ण देशामधलं अद्भुत अशा प्रकारचं सरोवर मानलं जातं, कारण उल्कापात झाल्यामुळे हे संपूर्ण हे सरोवर तयार झालं आहे आणि त्याच्याकडे संपूर्ण जगातले पर्यटकसुद्धा येतात. त्याच्यासाठी तीनशे एकोणसत्तर कोटी रकमेच्या आराखड्याला मान्यता दिलेली आहे. गोसीखुर्द येथे जागतिक दर्जाचा जलपर्यटन प्रकल्प आणि एकशे एक कोटीच्या प्रस्ताव प्रस्तावांना मान्यता दिलेली आहे. आणि हे सर्व कार्य माननीय एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली सरकारने पूर्ण केलेलं आहे. याखेरीज दळणवळणाचे विदर्भातले अनेक मार्ग आणि त्याचबरोबर प्रत्येक ठिकाणी बाजारपेठेला वाव मिळण्याच्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळणं असेल किंवा महिलांच्या बचत गटांना चालना देण्याचं काम असेल, ही कामं सरकारतर्फे केली जात आहेत. तर याच्याबद्दलची माहिती पूर्व विदर्भातला पहिला टप्पा निवडणुकीचा होतोय त्याच्या अगोदर लोकांच्या समोर तो पोचला पाहिजे. माझी आपल्याला विनंती आहे की प्रश्न जरूर आपण विचारा, परंतु बऱ्याचशा वेळेला टीका प्रतिटीका, बदनामी, त्याचबरोबर आरोप हे सगळे करत असताना सरकारच्या कामाचा फक्त प्रचार करावा अशातला भाग नाही आहे, पण आपल्या आसपास काय फरक झाला आहे हे पाहण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा जनतेला तुमच्यामार्फत जेवढी सकारात्मक पत्रकारितेचा उपयोग होईल तेवढा नक्की लोकांचा निवडणुकीतला मतदानाचा टक्का वाढेल अशी मला खात्री वाटते. कारण निवडणूक आयोग स्वतः मतदानाचा टक्का वाढवण्याचा प्रयत्न करतायत, सगळे राजकीय पक्ष प्रयत्न करत आहेत, एकनाथजी शिंदे आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, सगळीकडे सभा चाललेल्या आहेत, परंतु उन्हाचा प्रचंड कडाका आहे. या पार्श्वभूमीवरती मतदारांना या सगळ्या कामांच्याबद्दल मनामध्ये उत्साह आणि आशावाद तयार झाला तर नक्कीच ते मतदानासाठी पुढे येतील. आणि महिला मतदार जे आहेत त्यांच्यापर्यंतसुद्धा त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्याच्यामध्ये असुरक्षिततेवरती सरकारने केलेली का कामकाज, कार्यवाही, त्याचबरोबर बचत गटांच्यासाठी केलेलं काम, लेक लाडकीसारखी योजना, त्याचबरोबर उत्पादनाच्यासाठी म्हणजे सांगायला हरकत नाही आहे, परंतु अनेक वेळेला सरकारकडे मागणी केली जाते, परंतु बुलढाण्याचे आमचे उमेदवार आणि तिथले खासदार प्रतापराव जाधव यांनी स्वतःच्या कामातून तिथे प्रत्येक तालुक्यामध्ये बचत गटांच्यासाठी मॉल स्वतः बांधून दिलेले आहेत की जेणेकरून कुणाकडे त्यांना उत्पादनाची ठेवण्यासाठी हात पसरायला लागू नये. आणि या दृष्टिकोनातून आमचे आता जे काही उमेदवार बाकी राहिले आहेत की ज्यांची एक संभाजीनगरचा आधीचा टप्पा आहे, पण बाकी सर्व जे उमेदवारची घोषणा माननीय एकनाथजी शिंदे योग्य त्या वेळेला करतील. ते सगळे बहुतेक उमेदवार शेवटच्या टप्प्यातले म्हणजे वीस मेच्या काळचे आहेत. कालच साहेबांनी स्वतः आपल्याशी संवाद साधलेला आहे. पण या संदर्भामध्ये किंवा जे जे काही सकारात्मक मुद्दे आहेत सरकारने केलेले त्याच्याचबरोबर जे जनतेच्या अतिशय जिव्हाळ्याचे काही मुद्दे आहेत त्याच्यावर मी आत्ता बोलले नाही आणि ते म्हणजे दुष्काळी परिस्थिती राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये आहे, काही मंडलमध्ये आहे, काही तालुक्यांमध्ये आहे आणि तिथे पाण्याचे टँकर्स किंवा रोजगार हमी योजनेची कामं, मुलांना फी माफी या सगळ्या मुद्द्यांवरती सरकारने ऑक्टोबर तेवीसमध्ये जी आर काढलेला आहे. त्यामुळे तुमच्यामार्फत मला सांगायचं की जिथे पाणी टंचाई जाणवत असेल, ज्या ठिकाणी महिलांना पाण्यासाठी वणवण करावी लागते त्या ठिकाणच्या तहसीलदारांनी स्वतः त्याची दखल घेऊन जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून योग्य त्या पद्धतीने ग्रामसभा घेऊन तिथे पाण्याचे टँकर पुरवले पाहिजेत असे निर्देश माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दिलेले आहेत. ते काम त्यांनी इक्बाल सिंह चहल हे सी एम ओ कार्यालयातल्या अधिकाऱ्यांवर सोपवलेलं आहे आणि त्यामुळे ज्या ठिकाणी गोरगरीब जनतेला, मायभगिनींना दुष्काळाच्या झळा पोचतायत तर निवडणुकीच्या आचारसंहितेत कुठलाही प्रचार प्रसार न करता, परंतु एक पूर्वीचा नागपूरचा हायकोर्टाचा निर्णय आहे ज्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की विकास कामांना आचारसंहितेची आडकाठी नाही आणि त्याच्यामुळे दुष्काळ निवारणाचं कामसुद्धा राजकीय पक्षाच्या कामाच्या बरोबरच सरकारच्या तर्फे नीट होतंय की नाही याच्यावरती सुद्धा देखरेख माननीय एकनाथजी शिंदे करत आहेत. तर मी इथे थांबते, तुम्ही प्रश्न विचारू शकता.
ताई, आपण बऱ्याच प्रकल्पांसंदर्भात माहिती दिली की इतक्या इतक्या कोटींची काही कामं ही आचारसंहितेच्या आधी इतर मंजूर झाली की आचारसंहितेच्या नंतर मंजूर झाली?
नाही, ही सगळी आचारसंहितेच्या आधी मंजूर झालेली आहे.
मग इतका उशीर का झाला हे सर्व प्रेझेंट करायला?
नाही, एक तर पहिलं म्हणजे वारंवार याची माहिती सरकारने पण दिलेली आहे, त्याच्यानंतर कॅबिनेटच्या मध्ये जाहीर झालेली आहे, रामटेकला सभा याच्या आधी झाली होती, स्वतः शिंदेसाहेब आले होते त्यावेळेला आमचे आशिष जयस्वाल, शिंदेसाहेब सगळ्यांनी तपशीलवार मांडलेले आहे. मी त्या स्वतः सभेला उपस्थित होते. परंतु बऱ्याचशा वेळेला आवृत्त्यांच्या मध्ये तिकडची कामं जी असतात तिथल्या माहिती दुसऱ्या मतदारांपर्यंत येत नाही. आणि दुसरं असं आहे की रोज काही व्यक्ती या सकारात्मक किंवा विकासाच्या मुद्द्यांवरून रोज त्यांचा शिव्यांचा वचननामा चालू असतो, टीका प्रतिटीका आरोप, त्यामध्ये बाकीच्या सकारात्मक बातम्यांना जागाच राहत नाही. मला तर असा अनुभव आलेला आहे, चट्टे ना तुम्ही, हां, तर मला तर असा अनुभव आलेला आहे की काही वेळेला वाहिन्यांवरून जोरात बातम्या जातात, परंतु आपल्या प्रिंट मीडियामध्ये काही वेळेला फक्त तेवढ्या आवृत्तीपुरत्याच त्या बातम्या येतात, त्यासुद्धा हॅलोच्या नावाने हॅलो अकोला, हॅलो बुलढाणा अशा त्या बातम्या असतात. त्यामुळे राज्यस्तरावरती विकासाचा मुद्दा पोचला पाहिजे, कारण ही फक्त राज्याची नाही तर केंद्राची निवडणूक आहे. आणि आमच्या वेगवेगळ्या व्यक्तींनी वेगवेगळ्या प्रकारनी त्या त्या जिल्ह्यांमध्येही हा मांडलेला आहे. स्वतः गडकरी साहेब, फडणवीस मांडतायत, परंतु तो मुद्दा आपला शेवटचा टप्पा विदर्भाचा आता पहिला पूर्व विदर्भाचा असल्यामुळे पहिला टप्पा सुरू होत असल्याने प्रचार एक चार पाच दिवसामध्ये थांबेल आणि म्हणून परत एकदा याची सगळी उजळणी करणं गरजेचं वाटलं.
आचारसंहितेच्या काळामध्ये वर्षा बंगल्यावर अ, वर्षा हा शासकीय निवासस्थान या बंगल्यावर मुख्यमंत्री बैठका घेत आहेत. त्यामुळे विरोधी पक्ष कुठेतरी आरोप करत आहे की आचारसंहितेचा भंग होत आहे.
ते काय विषयावरती भेटतायत लोक किंवा बोलतायत याची जोपर्यंत माहिती होत नाही तोपर्यंत असे आरोप करणं म्हणजे आचारसंहिता म्हणजे काही कोविडची आचारसंहिता नाही आहे की कोणीच कोणाला भेटायचं नाही म्हणून. लोक भेटू शकतात, निवेदनं देतात, चर्चा करतात. एम पी एस सीच्या परीक्षा पुढे ढकलल्या गेलेल्या आहेत काही ठिकाणी, तो फार ज्वलंत प्रश्न आहे. काही ठिकाणी आशा सेविका किंवा अंगणवाडी सेविका त्यांचे प्रश्न आहेत. आता मी पाण्याचा प्रश्न मांडला तुम्हाला की त्याची निवेदनं काही लोकांची असतात. तर या सगळ्या मुद्द्यांवरती वर्षा या निवासस्थानी त्यांना अधिकार आहे भेटण्याचा, बोलण्याचा सगळ्या जणांना. त्यामुळे विरोधी पक्षांनी तरी स्वतःच्या बंगल्यात भेटतातच आहेत ना, ते ते शासकीयच बंगले आहेत ना.
विरोधी पक्ष म्हणजे राजकीय राजकीय बैठका घेतात तुम्ही.
राजकीय बैठका कुठली कशाला उद्देशून म्हणतात मला माहीत नाही आहे त्याच्यामध्ये, पण मी असं सांगेन त्यांना की ह्या राजकीय बैठका फक्त होत आहेत असा आमच्यावर आरोप होऊ नये. या दृष्टिकोनातून त्यांनी स्वतःही विरोधी पक्ष म्हणून मधून मधून मुख्यमंत्र्यांना भेटावं, काहीच हरकत नाही आहे.
अ, ताई, तुम्ही नेहमीच अ, महिलांच्या धोरणासंदर्भात बोलत असतात.
हां हां
यंदा चार कोटी चव्वेचाळीस लाख सा सा सोळा हजार महिला ज्या आहेत त्या मतदानासाठी पात्र झालेल्या आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की यंदा पाच हजार सहाशे अठरा तृतीयपंथी सुद्धा मतदान करणार आहेत. तृतीयपंथीयांचा महाराष्ट्रातला आकडा हा पंचवीस हजाराच्या वरती गेलेला आहे. महाराष्ट्र शासन मागच्या अनेक वर्षांपासून याच्यावर काम करताना कुठेतरी अपयशी ठरतंय, कारण की पंचवीस हजाराचा आकडा असून सुद्धा पाच हजारात साक्षर मतदार यंदा तृतीयपंथी पुढे येताना पाहायला मिळतात.
हे समाजातले खूपसे असे परिघावरचे घटक आहेत की ज्यांना आजही म्हणजे मलाही स्वतः काही काही आदिवासी भेटलेले आहेत असे की त्यांना असं निवडणुकीनंतर भेटल्यावर विचारलं की बाबा मतदान केलं का, तर त्या व्यक्तीने मला सांगितलं नाही. तर म्हटलं का, तर म्हणे मी कधीच केलं नाही मतदान. तर म्हणजे आपल्याकडे जेव्हा पन्नास टक्के मतदान होतं तेव्हा पन्नास टक्के मतदान मतदान न केलेलं असतो. आपण नेहमी किती मतदान झालं हे बोलतोय, पण अनेक कारणामुळे लोक मतदान करत नाहीत. आणि त्याला मी विचारलं का नाही केलं, तर तुम्हाला माझ्याकडे कोणीच आलं नाही. म्हणजे ही एक समजूत आहे लोकांची की कोणीतरी आपल्या घरी बोलवायला आलं तर मतदान करायचं. मतदान हे स्वतःला बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की मतदान जे आहे ते सक्तीचं करा, पण सक्ती करून होत नाही. मनापासून एक लोकशाही भूमिकेत त्यांना जागृत व्हावं म्हणून आपण सक्ती न करता त्यांना एक उत्तेजित करतो किंवा उत्साहित करतो. आणि तृतीयपंथीयांचा मुद्दा म्हणाल तर मला असं वाटतं की तृतीय क पंथीयांसाठीचं महामंडळाचा भूमिका सरकारने घेतलेली आहे. केंद्र सरकारने त्यांचा समावेश सामाजिक हक्क विभागाच्या मध्ये समावेश केलेला आहे. त्यांच्यासाठी काही नोकऱ्यांमध्ये सुद्धा प्राधान्य ठरवलेलं आहे. आणि तृतीयपंथीयांचा मुद्दा खरा असा आहे की त्यांना समाजाने विषमतेचं आणखीन विनोदाचं धनी करू नये, पण त्यांचं जे प्रश्न आहे त्याच्याबद्दल आम्हाला पूर्णपणाने सहानुभूती आहे आणि त्यांना याबद्दलचे काही जे विकासाचा अधिकार आहे त्याच्याबद्दल आम्ही सकारात्मक.